एक कष्टकरी परिवारातून समाजकार्याची ओढ असणारे आमचे सहकारी, आमचे मित्र शरदभाऊ काळे हे गेली 25 वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये चांगल्या पदावर त्यांनी काम केलं. या भागामध्ये राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आम्ही काम करत असताना एकमेकाच्या विचाराने त्या ठिकाणी आम्ही काम केलं, परंतु त्यांनी त्यांच्या पक्षाची निष्ठा कधीही मैत्रीच्या आड येऊ दिली नाही. त्यांनी कधीही पक्ष सोडून त्यांनी काम केलेलं नाही आणि सातत्याने तळागाळापर्यंत जाऊन पक्ष पोहोचवण्याचं काम केलं. परंतु होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांच्या मिसेससाठी जी काही निवडणुकीची त्या ठिकाणी इच्छा दर्शवली, ती त्यांना ती उमेदवारी मिळाली नाही, त्यांना नाकारण्यात आली. हा त्यांचा आणि भाजपचा प्रश्न आहे. राहिलं वैयक्तिक शरद काळेंच्या बाबतीत सांगायचं तर शरद काळे आणि आम्ही जुने मित्र आहोत. आमचे पारिवारिक संबंध आहेत. शरद भाऊंचं काम अतिशय प्रामाणिक आहे. शरद भाऊंवरती आजपर्यंत कुठलाही लवलेश नाही, कुठलाही त्यांच्यावरती आरोप नाही. त्यामुळे एक सामान्य कुटुंबातून समाजकार्याची आवड असताना, राजकारणाची आवड असताना हा हाडामासाचा कार्यकर्ता आहे. आणि आम्हाला जास्त आनंद होतो, एक शिवसेनेचा संपर्क प्रमुख म्हणून, स्थानिक नगरसेवक म्हणून आज आम्हाला जास्त आनंद होतो आहे की असा विचाराचा, हाडामासाचा प्रामाणिक कार्यकर्ता, पक्षावर निष्ठा असलेला, कामावरती निष्ठा असलेला, प्रेम असलेला आणि सातत्याने आपल्या स्वभावातून, आपल्या कर्तृत्वातून माणसं जोडत गेलेला व्यक्तिमत्व म्हणजे शरद काळे आज आमच्या पक्षामध्ये त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं मग शिवसेना परिवारामध्ये स्वागत करतोय. आपल्या माध्यमातून एवढंच सांगतोय की त्यांनी योग्य ठिकाणी त्यांनी आज प्रवेश केलेला आहे. त्यांच्या कामाची त्या ठिकाणी नक्कीच दखल घेतली जाईल आणि भविष्यामध्ये शिवसेनेचा जबाबदार पदाधिकारी म्हणून त्यांचा सन्मान हा राखला जाईल, एवढं मी आपल्याला ग्वाही देतो. त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी गेली 20 ते 25 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून काम करत आलो. पक्षाने मला अनेक जबाबदाऱ्या दिल्या, त्या अनेक जबाबदाऱ्या मी नम्रपणे, प्रामाणिकपणे पार पाडत आलो. पक्षाने जे जे काम ज्यावेळेस काही लोकसभा असेल, विधानसभा असेल, बूथ समिती असेल, प्रभागामधील काही विकास कामांच्या माध्यमातून काही तिथे काही कामं करण्याच्या दृष्टीने जे काही मोर्चे आंदोलन असेल पक्षाच्या वतीने अनेक वेळा मी भाग घेऊन आणि त्या ठिकाणी माझा वेळ दिला, प्रामाणिकपणे काम केलं. परंतु मागच्या पंचवार्षिकलाही आणि आत्ताच्या पंचवार्षिकलाही, या पंचवार्षिकला माझी सौ पत्नी माझी या ठिकाणी इच्छुक उमेदवार म्हणून मी उमेदवारीची मागणी केली, परंतु याही वेळेस मला डावलण्यात आलं. मूळचा मी आनंदोली गावचा रहिवाशी, समाजाचा जवळजवळ 3,500 ते 4,000 मतदान, लोकसंग्रह माझा भरपूर, संपर्क माझा भरपूर असल्या कारणाने जनमानसामध्ये माझं चांगलं मत असल्याने मला विजयाची पूर्ण खात्री होती.
त्याचप्रमाणे मला सर्व प्रभागातून मला सर्व लोकांची, मतदारांची मला चांगली साथ होती. या असताना सर्व समीकरण जुळून येत असताना सुद्धा मला या ठिकाणी पक्षाने मला उमेदवारी देण्यापासून टाळलं आणि दोन वेळा मला टाळल्यामुळं आणि 20 ते 25 वर्षे मी प्रामाणिक सेवा दिल्यानंतरही माझ्या अस्मितेला मला कुठंतरी धक्का लागला, मला दुःख आणि खेद वाटला आणि मी निर्णय घेतला की अनेक वर्षे आपण या ठिकाणी प्रामाणिक काम करून सुद्धा प्रामाणिक कार्यकर्त्याची या ठिकाणी जर कदर केली जात नसेल, विचारात घेतलं जात नसेल आणि कुठंतरी कार्यकर्त्याला दुर्लक्षित केलं जात असेल, तर मी आत्मचिंतन केलं आणि विचार केला की इथं पक्षामध्ये थांबून आपला वेळ वाया घालवता कामा नये आणि मी तूर्त लगेच शिवसेना पक्षामध्ये आदरणीय दादाजी भुसे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे आपले संपर्क प्रमुख विलास अण्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करून आणि मी जे काही समाजामध्ये काय मान सन्मान प्रतिष्ठा मिळवली, जे काही माणसं जोडलेली आहेत, ही पूर्ण ताकद मी शिवसेना पक्षाला मी या चारही उमेदवारांच्या पाठीशी उभी करून यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्याचा असा निर्धार केला आहे. मी श्रेष्ठींनाही सांगितलं की ही जबाबदारी मी समर्थपणे पार पडेल. मी चारही उमेदवारांना या ठिकाणी माझी पूर्ण ताकद लावून या ठिकाणी त्यांना विजयी करेल अशी मी त्यांना ग्वाही दिलेली आहे. यापुढे मी आदरणीय आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे शहरातील आपले नेते अजयजी बोरस्ते साहेब, त्याचप्रमाणे संपर्क प्रमुख विलास अण्णा शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी, या पक्षवाढीसाठी, या पक्षाची विचारधारा जनमानसापर्यंत, जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने मी प्रामाणिकपणे काम करेन, एवढं सांगतो, थांबतो.